नमस्कार. जर जन्मलग्न कुंडलीमध्ये लग्नेश ग्रह षष्ठम भावात असेल तर काय परिणाम मिळतात? षष्ठम भाव हा रोग, शत्रू, कर्ज आणि संघर्षाचा भाव आहे. म्हणून जेव्हा लग्नेश या भावात येतो तेव्हा व्यक्तीचे आरोग्य मजबूत राहत नाही. अशा लोकांना वारंवार आजार निर्माण होतात आणि या लोकांची रोगाशी झगडण्याची शक्तीसुद्धा खूप कमी असते. हे लोक खूप कमकुवत असतात. अशा व्यक्ती स्वभावाने खूप शंकाखोर आणि काळजी करणारे असतात. जर लग्नेश षष्ठात असेल तर लहान लहान गोष्टींवरती जास्त विचार करणारे लोक असतात. त्यांचा स्वभावसुद्धा अनेक वेळेला चिडचिडा आणि अस्वस्थ राहतो. त्यांना स्वतःचे सुख उपभोगताच येत नाही. सर्व काही असूनसुद्धा समाधान वाटत नाही. मनामध्ये नेहमी असंतोष भावना आणि असमाधानकारक हे लोक असतात. जीवनामध्ये अशा लोकांना अनेक वेळा पराभवाचा, अपमानाचा आणि संघर्षाचा सामना करावा लागतो. या लोकांना दुसऱ्या लोकांकडून नेहमी विरोध, अडचणी वारंवार निर्माण होत राहतात. म्हणून कुंडलीत लग्नेश षष्ठात असणे म्हणजे एक अशुभ योग आहे. व्यक्तीने आरोग्याकडे, विचाराकडे आणि योग्य उपायांकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे.